City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज सकल मराठा समाज आणि लगान टीम रांजणगाव शेणपुंजी यांनी मराठा सेवक म्हणून पंडित राजे घाटोळ पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी त्यांचे अभिनंदन करण्यात आले. येथे उपस्थित भारत गरड पाटील, माजी उपसरपंच रांजणगाव, मोहनी हेराज धनवटे पाटील, ग्रामपंचायत सदस्य गोविंद खोंड पाटील, सौरभ राऊत पाटील, सागर पगार पाटील, रामदास नानवटे पाटील, दत्ता जाधव पाटील, गजानन लांडगे पाटील, उत्तम नाना लोकरे, कल्याण चंद्रे पाटील, मते पाटील, जीवन वायाळ, बाळूपुरी खंदारे पाटील, सुलताने पाटील, भागवत पाटील मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. पंडित राजे घाटोळ नेहमी समाजाच्या चळवळीमध्ये सक्रिय असतात. एवढेच नाही तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सुद्धा साजरी करतात. त्यांचे व्यक्तिगत सांगायचं म्हटलं तर त्यांनी गोरगरिबांसाठी छत्रपती शिवाजी स्मारकाजवळ राजे खिचडी सेंटर नावाने एक शॉप सुरू केला आहे व गोरगरीब व सर्व जनतेसाठी त्यांनी व्हेज बिर्याणी फक्त दहा रुपयात जनतेसाठी उपलब्ध करून दिली. ना नफा ना तोटा या बेसवर ते आपला व्यवसाय चालू आहे. या व्यवसायात चालू असताना त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद रांजणगाव नगरीत मिळत आहे व ते सुद्धा आपला व्यवसाय जीव लावून करत आहे व त्यांचे एकच म्हणणे आहे, मराठा समाजाने सुद्धा व्यवसायाकडे वळावे व्यवसायाकडे वळावे कारण ही काळाची गरज आहे. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी राजेश केंद्रे, वाजूळ एमआयडीसी, छत्रपती संभाजीनगर.
आज बैठक घेण्याचं मुख्य कारण म्हणजे हे ओबीसी प्रमाणपत्र सुलतान साहेबांना भेटलं, त्यांनी खूप प्रयत्न करून मिळवलं आणि हे प्रमाणपत्र भेटण्याचं सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे जरांगे पाटलांचा लढा आणि मराठ्यांची एकी. या एकीमुळं आपण सगळ्या जगाला दाखवून दिलं की या लढ्याला यश भेटलं. आणि प्रत्येक जण म्हणते आणि बरेच जण म्हणतात की जरांगे पाटलाच्या लढ्याला लढ्यामुळे काय झालं, आंदोलनामुळे काय भेटलं, तर हे असे सर्टिफिकेट लाखो भेटले जरांगे पाटलाच्या लढ्यामुळे. हा लढा जर आला नसता तर आपल्याला ह्या नोंदी सापडल्या नसत्या आणि आपण याच्यापासून वंचित राहिलो असतो. हे आपल्या हक्काचं आरक्षण आहे. हक्काचं आरक्षण असून सुद्धा इतके दिवस आपलंच आरक्षण आपल्याला भेटलं नाही आणि या लढ्यामुळेच आपल्याला ह्या ओबीसीच्या कुणबीच्या नोंदी सापडू लागल्या आणि आरक्षण भेटू लागलं आणि आपले पोरं नोकरीमध्ये लागू लागली. आज जवळपास सत्तावन्न लाख नोंदी.